आपण पाहत आहात Anjangaon Surji News. आपल्या शहरातील नवीन नवीन आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
अंजनगाव सुर्जी शहरातील नाल्या सफाई, गवत व डास फवारणी करण्यासाठी क्रांती ग्रुपचे नगर परिषद येथे मुख्याधिकारी यांना निवेदन. अंजनगाव सुर्जी शहरातील नाल्या सफाई, वाढलेले तण व गवत तसेच डास निर्मूलन फवारणी करण्यासाठी अंजनगाव सुर्जी क्रांती ग्रुपचे नगर परिषद कार्यालय येथे मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. पावसाळ्याचे दिवस असून शहरातील नाल्या अस्वच्छ आहे व परिसरात तण व मोठ्या प्रमाणात गवत वाढलेले आहे. तसेच नाल्या अस्वच्छ व वाढलेल्या गवतामुळे शहरात मोठ्या प्रमाणात डास झाले असून अनेक वर्षांपासून शहरात डास निर्मूलन फवारणी झाली नसून ती त्वरित करण्यात यावी. त्यामुळे परिसरात डेंग्यू, मलेरिया जसे आजार होत आहे. या सर्व बाबींची दखल घेऊन आज क्रांती ग्रुपच्या वतीनं आज नगर परिषद कार्यालय येथे मुख्याधिकारी यांना निवेदन दिले. निवेदन देत्यावेळी क्रांती ग्रुपचे कार्याध्यक्ष हाजी मोहम्मद जावेद कुरेशी व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. जावेद शाह, Anjangaon Surji News.
आज हमने नगर परिषद के अंदर निवेदन दिया है. बरसात की वजह से गांव के अंदर खाली जगहों पर बहुत सारी जगहों घास उग चुका है और बरसात की वजह से नाले और नाले ये भर चुके हैं, जिसके वजह से गंदगी रास्तों पर आ रही है, जिसके वजह से मच्छरों की तादाद बढ़ चुकी है. बच्चों को डेंगू, मलेरिया, टाइफाइड जैसी बीमारी हो रही है और नगर परिषद से हमारी ये मांग है कि जल्द से जल्द इस पर कार्रवाई की जाए.
आपण बघत आहात Anjangaon Surji News. Anjangaon सुर्जीच्या ताज्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा तुमच्या शहराचे चॅनल Anjangaon Surji News.